खेर्डा येथील भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या खेर्डा बुद्रुक या गावापासून काही अंतरावर 18 फेब्रुवारीच्या सकाळी मालवाहक वाहनाने संग्रामपूरवरून जळगाव जामोदकडे येणाऱ्या मोटारसायकल स्वारास जबर धडक दिली. त्यानंतर ही मालवाहू गाडी चालक घटनास्थळावर न थांबता तिथून त्याने पोबारा केला. या अपघातामध्ये मोटारसायकलवर असलेले पती व पत्नी गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना जळगाव जामोद येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले होते. परंतु अपघातामध्ये गंभीर दुखापत झाल्याने पतीचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार तेल्हारा तालुक्यातील बेलखेड येथील विष्णुपंत किसन तायडे व त्यांची पत्नी शोभाताई विष्णुपंत तायडे हे आसलगाव येथील नातेवाईकाच्या घरी दुचाकीने लग्नाला चालले होते. दरम्यान खेरड्यावरून मालवाहक गाडीने त्यांच्या MH 30 BP 5659 Bajaj Platina मोटारसायकलला समोरून धडक दिल्याने मोटारसायकल समवेत दोघेही पती पत्नी पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. यामध्ये पती विष्णुपंत तायडे याचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या पत्नी शोभाताई तायडे यांना पुढील उपचारासाठी खामगाव येथील सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आल्याचे समजते. याबाबत घटनास्थळावरील प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीवरून जळगाव जामोद पोलिसांनी खेर्डा येथील आरोपी शहादेव वानखडे यांच्या विरोधात विविध कलमांद्वारे गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास जळगाव जामोद ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनात पोलीस करत आहेत. MCN news मराठीकरिता मोहम्मद फारूक, जळगाव.